नव्हे सरकार, आपली लाडकी बहिणीची योजना लय फरमाद आहे. भावाचं काय, भावाने कुणा कुणाच्या दाराला जायचं? भावाने बहिणीची हिस्सा मागायला, हिस्सा मागाय बहिणीची, तरी बी लाडकी बहीणच. आ अव करा की काहीतरी दाल्ला फिल्ला, काहीतरी दाजी फिजी जावायचा पण करा, योजना द्या की आम्हासनी. आ उठलं सुटलं काय गॅस बायकासनी, अं, सवलती बायकासनी, रेशन कार्ड बी नाव बायकासनी, त्यांचं अंगठं लागते. आमचं काय द्यायचं? आ आम्हासनी काय नाही, अंगठा आहेत की आमचं बी. आईला अवघड आहे. काढा काहीतरी. दीड दीड हजार बायका अशा तमाल्यात. अ, दीड हजार होय की, आम्ही काय पैसा बघाय नाही रे कवा. आ बघा मायबाप माऊली, तेवढं कणी पुरुषासनी काहीतरी काढा, पुरुषासनी. नाही बायका घरी जीवन ठेवाय नाही आम्हासनी. आ आमची तरी अशी ताटती, अजून रेशन कार्डाला नाव लागलेलं नाही तरी काय हिचा पोंगा त्या बहिणीचं. मी बघा जमत असलं तर काढा, नाही तर काय आम्ही आपला आता टाळ घ्यायचं, जातो पंढरीला आता आषाढी एकादशी चालू होतीला. होय, माझे माहेर पंढरी, जातो मग आपलं. तुम्ही द्या माझी लाडकी बहीण. काय आता बोलू तरी. <laughs>